राज्यात काल अपघाताच्या 5 भीषण घटना घडल्या. पुण्यात डंपरनं 9 जणांना चिरडलं. सांगली आणि नाशिकमध्ये गाडीनं पेट घेतला तर हिंगोलीत भरधाव कारचा थरार बघायला मिळाला. बघूया यात सगळ्या अपघातांचा आढावा घेणारा आमचा एक खास रिपोर्ट. कालचा रविवार हा अपघाताचा वार ठरलाय. राज्यात 5 जिल्ह्यात भीषण अपघाताच्या घटना घडल्या. पुण्यात एका डंपरनं 9 जणांना चिरडलं. हिंगोलीत भरधाव कारनं दोघांना उडवलं. जळगाव एरंडोल मार्गावर दोघांचा मृत्यू झालाय. धुळ्यात शिवशाही बस जळून खाक झाली तर सांगलीत कवठे महाकाळ इथं CNG कारनं पेट घेतला. पुण्यात आलेल्या कामगारांसाठी रविवारची रात्र काळरात्र ठरली. वाघोली पोलीस स्टेशनच्या समोर फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना डंपरने चिरडलं. या भीषण अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला तर 6 जण गंभीर जखमी आहेत. मृतांमध्ये 22 वर्षीय तरुण आणि 2 चिमुकल्यांचा जीव गेला.
10:30च्या 11च्या दरम्यान गेलो दुकानात. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर अपगे बस तिथून ट्रक टाकून दिला. 1 वाजता, 1 वाजता अपगे ट्रक टाकून दिला. मग जी मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा मायला पोरगा पुतण्या ते बी जाग्यावरच.
रात्री 12च्या सुमारास हा अपघात घडला. डंपर चालक नशेत धुंद होता आणि त्यामुळे त्याचा डंपरवरचा ताबा सुटला. अपघातानंतर पोलिसांनी चालकाला अटक केली आहे.
अतिशय गंभीर असा अपघात झालेला आहे. एक डंपर चालक त्याचा डंपरमधील माल खाली करून तो परत येत असताना केसनंद फाट्यावरती त्याला गाडी कंट्रोल झाली नाही आणि मग रस्त्याच्या कडेला फुटपाथ आणि फुटपाथच्या पलीकडे काय ग्राउंडमध्ये झोपलेले लोक आहेत यांच्या अंगावरून गाडी गेली. याच्यामध्ये पोलिसांनी योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास करतोय.
सर, डंपर चालक दारूच्या नशेत होता अशी देखील माहिती समोर येते, काय आहे?
बरोबर आहे, प्रथमदर्शनी असं वाटतंय. याच्याबद्दलची आम्ही मेडिकल टेस्ट केलेली आहे, रिपोर्ट आल्यानंतर कन्फर्म कळवलं जाईल.
हिंगोलीतही भरधाव कारचा थरार बघायला मिळाला. वसमत शहरातल्या झेंडा चौक परिसरात रात्रीच्या सुमारास अपघात घडला. भरधाव कारनं दुकानासमोर उभ्या असलेल्या दोघांना उडवलं. या अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. जळगाव एरंडोल महामार्गावरही दुचाकीच्या अपघातात 2 तरुणांचा मृत्यू झाला. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. रात्री उशिरापर्यंत महामार्ग अडवून ठेवल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. महामार्गावर भुयारी मार्ग किंवा सर्व्हिस रोड नसल्यानं नेहमीच अपघात घडत असतात अशी नागरिकांची तक्रार आहे.
इथले लोक सांगतात की 9 महिन्याआधी जे कोणी ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर जो असेल नसेल तर त्यांनी लिखित लिहिलं होतं बाबा की मी करतो 3 महिन्यात, पण 9 महिने आधी जर हे काम झालं असतं तर आज आमचा भाऊ आम्ही गमावला नसता.
आमचं दुःख आता आम्ही दरवाजा ठोकायचा कोणाचा, न्याय मागायचा कोणाकडे?
धुळ्याहून शिरपूरच्या दिशेनं जाणाऱ्या शिवशाही बसनं अचानक पेट घेतला. चालकानं प्रसंगावधान दाखवून बसमधील सगळ्या प्रवाशांना खाली उतरवलं आणि काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. या आगीत संपूर्ण बस जळून खाक झाली. मात्र जीवितहानी टळल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. सांगलीत कवठे महाकाळमधून मिरजेकडे जाणाऱ्या CNG कारनं पेट घेतला. काही क्षणातच पेटलेल्या कारमधील गॅस टँकचा स्फोट झाला. कारचे दरवाजे लॉक झाल्यामुळे चालकाला बाहेर पडता आलं नाही आणि या अपघातात 27 वर्षीय चालकाचा होरपळून मृत्यू झालाय. Bureau report, NDTV Marathi.